Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray यांच्या पक्षाची भोकर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांची आढावा बैठक नांदेड येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शिवसेना नेते आमदार bhaskar jadhav, उपनेते मनोज जामसुतकर, सहसंपर्क प्रमुख दत्ता कोकाटे, नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती भुजंग पाटील डक, शिवसेना जिल्हा प्रमुख बबनराव बारसे, जिल्हा प्रमुख बंडू खेडकर, जिल्हा प्रमुख माधव पावडे, माजी उपसभापती अशोक कपाटे. यावेळी भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी उपजिल्हा प्रमुख बालाजी कल्याणकर इच्छुक असून त्यांनी उपस्थित नेते मंडळीकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी सतीश देशमुख, विश्वंभर पवार, माणिक लोमटे, तालुका प्रमुख संतोष कल्याणकर, तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर, संतोष आलेवार, शहर प्रमुख काजी सलोद्दीन, सचिन चंद्रे, पांडुरंग वर्षेवार, चेतन कल्याणकर, शेतकरी सेना तालुका प्रमुख रमेश क्षीरसागर, सरपंच सदाशिव इंगळे, अशोकराव डांगे, शेख रफिक, सर्कल प्रमुख दत्ता भरकड, नागोराव ढगे, होनाजी जोगदंड यांच्यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, नांदेड.